प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या पाच फेब्रुवारीच्या भागामध्ये आता छानपैकी कॅरमचा सामना रंगात आलेला असतो आणि मुक्ताला कुणी कॉम्पिटिशनच उरलेलं नसतं. एक एक करत सगळेजण हरत असतात. मुक्ता अगदी फायनलला गेलेली असते. मग मात्र लकी सांगत असतो, मुक्ता वहिनीला विनर घोषित करायचं की कुणी येणार आहे तिच्या कॉम्पिटिशनसाठी. त्यावेळेला माधवीला सगळे फोर्स करतात. माधवी म्हणते नाही, घरातल्या घरात कुठे कॉम्पिटिशन, नाही हं, मी काही येणार नाही असं म्हणत माधवीने नकार दिल्यावर ती एकदम डॅशिंग एंट्री घेत सागर सांगतो मी आहे, मी यांना चॅलेंज देतोय असं म्हणत मिहीर आणि सागर दोघंजणं एंट्री करतात. इंद्राच्या तोंडावरून आनंद ओसंडून व्हायला लागतो. टाळ्या वाजवत इंद्रा आता माझा वाघ आला, आता माझा वाघच जिंकणार असं म्हणत टाळ्या वाजवायला लागते. मग मोठी डॅशिंग एंट्री करत आता सागर कॅरम खेळायला येतो. इंद्रा म्हणते आत्ता कळेल ना कोण चॅम्पियन आहे ते असं म्हणत ती आता मुक्ताला चॅलेंज देते. माधवी म्हणते काय हो, आपला हा जावयाला कॅरम पण खेळता येतो. यावरती पुरुषोत्तम म्हणतो तू विचारतेस की तू टोमणा मारतेस. यावरती माधवी म्हणते नाही, नेहमी कामाव्यतिरिक्त चिडलेला चेहरा ठेवून वावरणारा याला कॅरम येतो, मला जरा आश्चर्यच वाटतंय. त्यावरती मुक्ता सांगते आला तुम्हाला कॅरममधला सी तरी येतो का? यावरती सागर म्हणतो काय येतं ना ते मला कळेलच, कारण इथे किती खडूस वागायचं ही कॉम्पिटिशन नाही आहे, त्यामुळे तुम्ही काही जिंकणार नाही आहेत असं एकमेकाला टोमणे मारत आणि चिडवत दोघंजणं कॉम्पिटिशन सुरू करतात. लकी सांगतो आत्ता खरी कॉम्पिटिशनला मजा येणार आहे. आत्तापर्यंत सगळ्यांना हरवून टॉपला पोचलेल्या मुक्ता वहिनीला सागरदादा हरवू शकतो का हे आता बघणं रंजक ठरणार. गेम सुरू होतो. एका पाठोपाठ एक, एक स्टेट लेवलचा चॅम्पियन, एक इंटरनॅशनल लेवलचा चॅम्पियन, दोघंजणं कॅरमची मॅच खेळत असतात. असं करून आता मात्र दोघांकडे समसमान पॉईंट होतात आणि शेवटची बाजी झालेली असते ती क्वीनची. क्वीन आणि दोन कव्हर या व्यतिरिक्त कॅरम बोर्डवरती काहीच उरलेलं नसतं आणि आता क्वीन जो काढेल त्याने कव्हर काढलं तर मात्र ती व्यक्ती जिंकणार. माधवी सांगते स्वामी माझ्या मुक्ताला जिंकवा आणि ते स्वामींकडे पाहत असते. मुक्ता मात्र आता सईकडे पाहते. लकी सांगतो अटीतटीचा सामना झालाय, तो क्वीन आणि कव्हर काढेल तीच व्यक्ती जिंकणार आणि हा अटीतटीचा सामना आता सुरू होतो. आता मात्र इंद्रा सांगत असते सागऱ्या तुला जिंकायचं आहे बरं का असं म्हणत असताना सईसुद्धा दोघांपैकी कुणीही जिंकलं पण जिंकलं पाहिजे असा विचार करत असते. अखेर मुक्ता क्वीन काढते. मुक्ताने क्वीन काढल्यावरती लकी म्हणतो मुक्ता वहिनीने क्वीन काढले, कव्हर काढलं ना की काम झालं, मुक्ता वहिनी जिंकली. मिहीर सांगतो दादा हे बघ मुक्ता वहिनीने कव्हर न काढता तू क्वीन आणि कव्हर काढली पाहिजेस. सागर म्हणतो तू काळजीच करू नको रे. आता इकडे सई पण देवाची प्रार्थना करत असते आणि मुक्ता हे सगळं पाहते आणि मुक्ता क्वीनचं कव्हर काढूच शकत नाही. आता खरंच मुक्ता काढू शकत नाही की सईकडे बघून तिने मुद्दाम काढलेलं नसतं, सागरला जिंकायला ठेवलेलं असतं, हे काही आपल्याला कळत नाही. त्याच वेळेला आता मात्र सागरकडे बाजी येते. सागर क्वीन काढतो आणि कव्हर काढणं बाकी असतो. लकी सांगतो आत्ता जर दादूसने कव्हर काढलं तर दादूस जिंकला आणि तसंच घडतं. आता मात्र दादूस म्हणजे सागर हे कव्हर सुद्धा काढतो आणि विजयी मुद्रेने तो आता इकडे मुक्ताकडे पाहतो. पुरुषोत्तम म्हणतो, असं आणि तसं, ट्रॉफी आपल्या घरातच आली की नाही, जावई जिंकले काय मुलगी जिंकले काय, तेवढाच आपल्याला आनंद. यावरती आता मात्र माधवी म्हणते, हो खरंच, म्हणजे तुम्ही दोघं जण पण कॅरममध्ये चॅम्पियन आहात, छानपैकी सईला तुम्ही दोघांनी मिळून कॅरम शिकवा हा, आणि सईला एक्सपर्ट करून टाका. असं म्हटल्यावरती इकडे आता मुक्ताला त्याच वेळेला डॉक्टरांचा कॉल येतो. डॉक्टर सांगतात, मॅडम चोवीस तासाच्या आत तुमचे रिपोर्ट तयार झालेले आहेत, फक्त ते रिपोर्ट तुमच्या घरी पाठवलेत तेवढे बघा. आता मात्र रिपोर्ट पॉझिटिव्ह आहेत हे सुद्धा डॉक्टर सांगतात. मुक्ता आता सागरकडे पाहते. सागर म्हणतो, काय कसं वाटलं, शेवटी तुम्हाला हरवलं ना? मुक्ता म्हणते, या घरी या, मग कोण हरलं कोण जिंकलं या सगळ्याचा हिशोब चुकता करायचा आहे. असं म्हणत मुक्ता आता काहीतरी वेगळं बोलते आहे हे सागरला समजतं आणि तो विचार करतो, आता काय नवीन, आता यांच्या डोक्यामध्ये नवीन काय चाललंय, सरळ सरळ मी गेम जिंकलोय तरीसुद्धा कोण जिंकलं कोण हरलं म्हणतायत. आणि आता तो घरी येतो. त्यावेळेला मुक्ताच्या हातामध्ये रिपोर्ट असतात. सागर म्हणतो, काय बोलायचंय काय तुम्हाला? त्यावरती मुक्ता म्हणते, थांबा, मला जे सांगायचं आहे ते ऐकण्यासाठी काळीज घट्ट करून उभे राहा. आणि ती सागरच्या हातामध्ये ते रिपोर्ट देते. सागर म्हणतो, रिपोर्ट हे कसले रिपोर्ट? मुक्ता सांगते, तुमचे आणि सईचे डी एन ए रिपोर्ट. आता डी एन ए रिपोर्ट म्हटल्यावरती पटापट त्याच्यामध्ये काय आहे हे सागर वाचतो आणि रिपोर्ट पॉझिटिव्ह म्हणजे सई माझीच मुलगी. सागरच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून जात त्याला आता काही दिवसामध्ये घडलेल्या सगळ्या घटना भूतकाळाच्या डोळ्यासमोरून चित्रपटासारख्या सरकायला लागतात आणि सागरच्या चेहऱ्यावरती एक आनंद येतो. मुक्ता सांगते, हो सई तुमची मुलगी आहे हे सिद्ध झालेलं आहे. आणि ती पुढे एक शब्द बोलत नाही, तिकडून निघून जाते. सागर मात्र आपल्याच विश्वामध्ये रममाण झालेला असतो आणि सई माझी मुलगी आहे, सई माझी मुलगी आहे असं म्हणत स्वतःशीच बोलत असतो. आता मात्र मुक्ताने सगळं जिंकलेलं असतं, म्हणजे सागरने जरी बाजी मारली असली तरी जिंकली मात्र मुक्ताच असते. आता सागर हसतो, सई माझी मुलगी आहे असंच म्हणत तो आता धावत पळत बाहेर येतो. बाहेर पाहतो तर काय, हातामध्ये ट्रॉफी घेऊन सगळा कोळी परिवार नाचत असतो, त्याच्यामध्ये सई पण असते. सागर तिकडे येतो, माझी मुलगी माझी मुलगी असं म्हणत तो तिच्याकडे पाहत बसतो. मागून आता मुक्ता येते. मुक्ता आणि सागर दोघं जणही आता इकडे सईकडे आनंदाने प्रेमाने हर्षाने पाहतच असतात आणि आता सागरने आणि मुक्ताने जिंकलेलं असतं. धावत जाऊन सागर आता सईकडे येतो आणि सईला म्हणतो, सई बाळा, आणि तिला गच्च मिठी मारतो. आत्तापर्यंत हे दृश्य पाहायला तरसलेली इंद्रा, बापू, कोमल, मिहीर, लकी सगळेजण हे दृश्य पाहत बसतात आणि सई म्हणते, पप्पा पप्पा आपण जिंकलो. यावरती सागर म्हणतो, हो सई बाळा आपण जिंकलो, आणि पुन्हा एकदा तिला गच्च मिठी मारतो. आता हे दृश्य याची डोळी याची देही पाहिल्यामुळे इंद्राचे एकदम आनंदाचा पारावारच राहत नाही. मुक्ता सांगते, सई बाळा तुला मी तुझे बाबा मिळवून दिले, तुला मी न्याय मिळवून दिला. मुक्ताच्या चेहऱ्यावरती एक वेगळ्याच प्रकारचं तेज आलेलं असतं. मुक्ताला खूप आनंद झालेला असतो. आता मुक्ताच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. अखेर ज्यासाठी अट्टहास केला होता ते पूर्ण केलं.
सागरच्या मनामध्ये जी अडी होती ती आपण काढली, सईला तिच्या बाबांचं प्रेम मिळवून दिलं. या सगळ्याचं समाधान मुक्ताच्या चेहऱ्यावरून अगदी झळकत असतं. इकडे आता मुक्ता आनंदाने सईकडे पाहत असते. सागर इतका हर्ष असतो त्याला झालेला की तो धावत पळत आपल्या रूममध्ये येतो, आरशाकडे बघतो आणि म्हणतो, लेक्चर गोखले, आज लेक्चर गोखलेंनी काय केलं? लेक्चर गोखलेंनी आज माझ्या मनातली गोष्ट केली, म्हणजे आज त्यांनी इतकी हिंमत दाखवली आणि त्यांच्यामुळे आज मला इतकं हलकं वाटतंय. लेक्चर गोखले, खरंच तुमचे किती आभार मानू, म्हणजे मी ज्या गोष्टीसाठी घाबरत होतो, भीत होतो आणि ती गोष्ट तुम्ही केलीत, खरंच तुमचे आभार मला मानायलाच पाहिजेत. असं म्हणत मुक्ताचे आभार मानण्यासाठी तो मुक्ताला भेटायला निघतो. तितक्यात मुक्ता आत येते. त्यावरती सागर म्हणतो, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. मुक्ता सांगते, मला नाही बोलायचंय. सागर म्हणतो, ऐका ना. यावरती मुक्ता म्हणते, मला बोलायचंच नाही. सागर म्हणतो, thank you. Mukta म्हणते, तुमच्या थँक्यूची गरज नाही, मी हे सईसाठी केलंय. तुम्हाला हवं होतं ते मिळालं ना, तुम्हाला रिपोर्ट हवे होते ना, हे घ्या, तुम्ही जिंकलात. तुम्हाला पुरावा हवा होता, तुम्ही जिंकलात. यावरती सागर म्हणतो, तुम्हाला हे कसं कळलं? मुक्ता सांगते, ज्या वेळेला तुम्हाला ॲनस्थेशिया दिला होता तेव्हा तुम्ही सांगितलं की हर्षवर्धनने सांगितले की सई त्याची मुलगी आहे, पण मी नवीन आले, तुम्ही इतके वर्ष सईसोबत राहताय ना, इतके वर्ष सईसोबत राहताय तेव्हाच तुम्हाला कळायला पाहिजे होतं की सई तुमची मुलगी आहे. सई जर हर्षवर्धनची मुलगी असती तर तेव्हाच तुम्हाला समजलं असतं. तिचं वागणं, तिचं बोलणं, तिचं खाणं, तिच्या सवयी, उठण्या बसण्याच्या पद्धती सगळं सगळं तुमच्यासारखं आहे. तरीसुद्धा तुम्हाला डाऊट होता. कसला हा तुमचा कॉन्फिडन्स, कसले तुम्ही बाप. असं म्हणत मुक्ता एक गोष्ट न सोडता, घ्या तुम्हाला रिपोर्ट हवेत ना, तुम्हाला नेहमी कागदी ह्याच्यावरतीच विश्वास ठरतो ना, हर्षवर्धनला हरवल्याचा तुम्हाला आनंद मिळतोय ना, घ्या. यावरती सागर म्हणतो, ऐका तरी. मुक्ता म्हणते, नाही, तुमच्या या वागण्यामुळे त्या एवढ्याशा जीवाचा सेल्फ कॉन्फिडन्स जातोय, तुम्हाला कळतंय का? तिला बापाचं प्रेम पाहिजे, पण बाप खरा खोटा बाप करण्यामध्ये सोचलेला आहे. तुम्हाला कळायला पाहिजे होतं की हर्ष काहीही बोलला तरी तुम्हाला विश्वास पाहिजे की सई माझी मुलगी आहे. आज तुम्ही हरलात. यावरती सागर मुक्ताला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण मुक्ता आता काही ऐकायला तयारच नसते. मुक्ताला सागरचं काही ऐकायचं नसतं, पण आता सागरला समजलेलं असतं की आज मुक्तानेच आज मुक्तानेच मला आता हे सगळं करण्यापासून किंवा या सगळ्या दलदलीतून बाहेर काढलंय. मग मात्र खरा तमाशा सुरू होतो. इकडे आता मुद्दाम हर्षने आणि सावनीने प्रेस कॉन्फरन्स ठेवलेली असते. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये कशा पद्धतीने माझ्यापासून माझ्या मुलीला हिरावून घेतलं असं सावनी सांगणार असते आणि त्याच वेळेला सई सागरची नाही तर हर्षवर्धनची मुलगी आहे हे सुद्धा रिव्हील करणार असते. त्याच प्रेस कॉन्फरन्स चालू असताना आता ती होस्ट प्रश्न विचारते की सावनी मॅडम, तुम्हाला कसं वाटतंय की तुमच्या मुलीला सागर कोळी यांनी हिसकावून घेतलं? सावनी काही बोलणार तितक्यात धमाकेदार एंट्री करत इंद्रा येते आणि म्हणते, मी सांगते ना हिने काय कारस्थानं केलीत ती. इंद्राला D N A report आणि हर्षवर्धनने केलेल्या आरोपाचं सगळं समजलेलं असतं. मग सावनीला भर प्रेस कॉन्फरन्समध्ये आता मात्र हात धरत इंद्रा सांगते, हिने काय काय कारस्थानं केलेत हे मी तुम्हाला सांगते. आता सावनीचा हात धरल्यावर ती हर्ष चिडतो आणि म्हणतो, ए बाई तुझं काय चाललंय? आणि तो आता इकडे इंद्रावरती हात उगारतो.
त्याचा हात वरचेवरती पकडण्यासाठी सागर तिकडे येतो आणि खबरदार असं म्हणत सागरने धमाकेदार एंट्री करत हर्षला त्याची जागा दाखवलेली असते. आता मात्र हर्षच्या पायाखालची जमीन हादरते, कारण एक तर D N A report press कॉन्फरन्सच्या समोर येणार असतात आणि हर्षवर्धन आणि सावनी यांचा फरदा सगळ्यांच्या समोर फार्श होणार असतो.